बघा, एका संख्येला 15ने भागले असता निःशेष भाग जाऊन भागाकार 12 येतो, तर त्याच संख्येला 16ने भागल्यास बाकी किती येईल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता त्याच संख्येला 16ने भागल्यास बाकी हा मुख्य प्रश्न. मग ती संख्या कोणती बाबा जिला 16ने भागल्यानंतर बाकी विचारली, हा प्रश्न आमच्या मनाशी आम्ही विचारला पाहिजे. ती संख्या जिचं वर्णन प्रश्नामध्ये एक संख्या असं आलं, ती संख्या एक्स समजायची. या एक्स समजलेल्या संख्येला 15ने भाग दिल्याच्या नंतर येणारा भागाकार 12 अशा पद्धतीची समीकरण स्वरूप मांडणी. एक्सला जेव्हा एकटं करू तेव्हा 12कडे जाताना 15 गुणिला स्वरूपात का मांडायचे हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल, त्याचं उत्तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणिला स्वरूपात मांडा. मग आता एक्स बराबर 12 गुणिला 15 180 हा गुणाकार. ती संख्या कोणती हो सर, तर त्याचं उत्तर 180 सर. मग आता या 180 संख्येला गणितानं असा प्रश्न केला की 16न काय, 16न भागल्यास बाकी किती येईल. आता या 16न भागायचं म्हणजे हे 16 भाजक, बाकी किती येईल, हे 180 काय भाज्य. 11न जेव्हा भाग देऊ तेव्हा 176 असं उत्तर प्राप्त होते आणि बाकी प्राप्त होते 4. 4 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. भागल्यास बाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.